संतोष देशमुख हत्याकांडानं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या घटनेनंतर राज्यभरातून संताप व्यक्त होतोय. अनेक ठिकाणी मोर्चे निघतायत. मात्र या प्रकरणातील आरोपींना अद्यापही अटक झालेली नाहीये. महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण प्रकरणात एक नाव सातत्यानं पुढे येत आहे, ते म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराडच या हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. बीडमध्ये त्याचीच दहशत असल्याचं बोललं जातंय. पण कधी काळी गोपीनाथ मुंडेंचा घरगडी म्हणून काम करणारा वाल्मिक कराड आज दहशत आणि गुंडगिरीच्या जीवावर एवढा मोठा कसा झाला? त्याची इतकी दहशत कशी निर्माण झाली? जाणून घेऊया पुढच्या काही मिनिटात. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहतात सकाळ डिजिटल. वाल्मिक कराड हा परळी तालुक्यातील पांगरी गावचा. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची. दहावी झाल्यानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी त्यानं परळी गाठलं. उपजीविकेसाठी मिळेल ते काम करू लागला. दरम्यानच्या काळात गोपीनाथ मुंडे परमार कॉलनीत भाड्याने राहायचे. त्यावेळी त्यांचे मित्र फुलचंद कराड यांनी वाल्मिकला त्यांच्याकडे काम मिळवून दिलं. घरात दूध आणणं, भाजीपाला आणणं अशी सगळी कामं तो करू लागला. अल्पावधीतच त्यानं गोपीनाथ मुंडेंचा विश्वासही संपादन केला. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाची निवडणूक होती. गोपीनाथ मुंडेंच्या पॅनलचे सात सदस्य निवडून आले, तर विरोधात असणाऱ्या प्राध्यापक टी पी मुंडेंचे तेवीस सदस्य जिंकले. त्यामुळे अध्यक्ष टी पी मुंडेच होणार हे स्पष्ट होतं. जिंकलेल्या सदस्यातून अध्यक्ष निवडले जाण्यासाठी सर्वसाधारण सभा सुरू होणार होती, पण त्यापूर्वीच तुंबळ हाणामारी झाली. परिस्थिती इतकी गंभीर झाली की पोलिसांना गोळीबार करावा लागला. यात एक पोलीस अधिकाऱ्यानं झाडलेली गोळी थेट वाल्मिक कराडच्या पायाला लागली, त्यामुळे तो जखमी झाला. या घटनेनंतर गोपीनाथ मुंडेंचा त्याच्यावरचा विश्वासही प्रचंड वाढला. वाल्मिक कराड हा गोपीनाथ मुंडेंचा खास असला तरी त्याची बंधू पंडित अण्णा मुंडे आणि पुतणे धनंजय मुंडे यांच्याशीही जवळीक होती. पुढे धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडल्यानंतर वाल्मिकनं धनंजय मुंडेंशी मैत्री वाढवली. धनंजय मुंडेंच्या मदतीनं वाल्मिकनं राजकारणातही चांगला जम बसवला. पुढे तो नगराध्यक्षही झाला. त्याची मित्रमंडळी त्याला प्रेमानं अण्णा अशी हाक मारू लागले. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची मैत्री इतकी घट्ट झाली की बीड जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक किंवा जिल्हाधिकारी कोण असावा हे सुद्धा वाल्मिकच ठरवत असे. वाल्मिक कराड हा बीडचा आका आहे असं विरोधक म्हणतात. या संदर्भात सोशल मीडियावर पंकजा मुंडेंची एक क्लिपही व्हायरल झाली होती. त्या क्लिपमध्ये पंकजा मुंडे म्हणतात, ज्यांच्याशिवाय धनुभाऊंचं पानही हलत नाही असे हे वाल्मिक कराड. यावरून धनंजय मुंडेंना कोंडीत पकडण्यासाठी विरोधकांना आयतं कोलीतच मिळालं. वाल्मिक कराडबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सकाळच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.